नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अ, वडगाव हवेली या ठिकाणी एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपला आवडता पंचम हिंदकेसरी आणि वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो आपला सर्जा हा ट्रिपल तीन वेळा गुलालाचा मानकरी मित्रांनो सलग या मैदानामध्ये झालेला आहे. म्हणजे जवळपास पहिले दोन मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आणि आजच्या मैदानामध्ये देखील गुलालास पात्र ठरला आहे. आणि तुम्हाला माहित असेल, बैलगाडी मालकाला नंबर किती त्याला महत्व नसतं, पण गुलालाला राहणं हे महत्व असतं. आपल्याबरोबर सर्जाचे मालक आहेत, भाई आहेत. भाई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल?
काय चांगली गाडी पडली.
चांगली पळाली.
हा.
कसं नियोजन झालं होतं आज नंद्याचं आणि सर्जाचं?
नाही, असं आमचं सहज झालं होतं. आमचे जेवढे आजपर्यंत नियोजन झाली सगळी अशी सहज मोकळ्या मनाची झालेली.
बर.
असे कुठले अशा मोडून ताणून नियोजनच झाले नाही.
म्हणजे कुठंतरी भैया काय सांगाल की दिवस कसे बदलतात, म्हणजे काय एक अं, सात ते दहा दिवसापूर्वीची एक वेगळी अवस्था होती आणि आत्ताचे दिवस वेगळे आहेत.
शंभर टक्के बदलतात. हा, बरोबर आहे.
काय सांगाल?
काय आहे, त्या- त्याचं सगळे श्रेय सर्जालाच जाणार आहे.
हा.
त्यांनी कदाचित मान- मालकाचा त्याला बोललेलं त्याला पटलं नसेल किंवा काही नसेल, त्यामुळे त्यांनी सलग दोन मैदान एक नंबर केला आणि आज गुलाला पात्र झाला.
बर. हा. हा.
आता कितवा नंबर होतोय काय माहिती, तर ते परमेश्वरालाच माहिती.
हा. नंबर किती हो तुम्हाला गुलाल महत्वाचा असतोय.
हा, गुलाल महत्वाचा आहे.
गुलाल पडला हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे.
हा.
आणि भैया बऱ्याच अं, वाईट काळातून तुम्ही आला, पण तुम्ही किंवा तुमची मुलं असतील, तुमचे बाकी सगळे सहकारी असतील, कधी खचला नाही.
नाही नाही.
एवढ्या वाईट काळातून आला पण कधी तुम्ही कुठल्या गोष्टीचं प्रत्युत्तर दिलं नाही.
नाही नाही, आपल्याला परत
तुम्ही सर्जावरती लक्ष देत राहिला, त्याच्यावरती काम करत राहिला आणि त्याचा रिझल्ट आता दिसतोय.
बरोबर आहे की, कारण आम्ही त्याच काळजी इतकी असती का नाही की मी पोराच्या पोराला सुद्धा सुद्धा कधी चारलं नाही लहानपणी, पण मी सर्जाला चारतो, आमच्या बाजाला चारतो.
हं, हं. हं.
म्हणजे यांना मी ते- आणि ती सुद्धा अशी की हाताने जरी मी डाळ जरी खायला घातली ना तर शेवटचे दोन तीन घास ते माझ्या हातानेच खातो, नाही तर पाठी फेकून देतो अशी उचलून.
हं. हं. एवढा
मग ती पाठी फेकून द्यायला की मी पाठी धरतो, थांब थांब म्हणतो, ती गोळा करायची आणि चारायची, तेव्हा ते शांत होतो.
हं. जेवढा जिव्हाळा झालाय तुमचा आणि त्याचा, म्हणजे तेवढं तुम्ही प्रेम पण करताय त्याच्यावरती.
हा हा. शंभूचं आणि त्याचं तर नातं इतकं घट्ट आहे ना की एखादा जिगरी दोस्ताच्या वर दोघं राहतात.
हा. होय.
तो सकाळी गुलाल करायला लागला ना तर त्याच्या खांद्यावर मान ठेवून बसतो, उभा राहतो आणि त्याला गुलाल करून देतो.
हा.
त्याला दोन काठी घेताना दावा लावता पुढे धरून देतो.
म्हणजे बघा,
इतकाच शंभूचं आणि त्याचं तर अं, हे झालं.
कुठंतरी आपण म्हणत असतो की आपण जर एखाद्या मुक्या प्राण्यावर जीव लावला तर तो तही तुमच्यावर तेवढा जीव लावतो, लावत असतो.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के खरं.
आणि सर्जा कुठेही तुमचं नाव खाली करून देत नाही, तो प्रत्येक वेळेस अं, जाईल त्या मैदानामध्ये तुमचं नाव करत आहे आणि तुम्ही त्याची तेवढीच काळजी घेताय.
हो.
आता बराच अं, वाईट काळ आला, पण त्याच्या आधी मी जेव्हा सर्जा गुलालात राहत होता त्यावेळेस मी तुमची दोन वेळा मुलाखत घेतली, त्यावेळेस मी तुम्ही असंच फ्रेश माइंड मध्ये होता, काय नाही, तुम्ही त्यावेळेस म्हणायचा की चालायचं आता वाईट काळ आहे, व चढ उतार राहतो.
नाही, उतार चढ सगळ्यांच्याच आयुष्यात आहे. म्हणजे म- गरीब गरीब लातला गरीब बैल माडा गाला माडक असेल किंवा अं, कमी पडणार बैल, सगळ्यांच्याच आयुष्यात चढ उतार आहे.
हं.
मी मागे बी सांगितलं, कोणी खचू नका, काय सगळ्याचे दिवस येतात.
चढ उतार आहे. हा.
दिवस प्रत्येकाचा आहे.
प्रत्येक दिवस हा प्रत्येकाचा आहे. काय
आणि आता जर बघितलं गेलं ना, आताचा पण सेमी आपण पाहिला, सर्जा एवढ्या वेगानं पळत होता की काय बोलायचं सोय नाही. एवढं स्पीड त्यानं आता सेमी फायनल निकालाच्या रेषेला लावलंय, आता डबल स्पीड लागलंय त्याचं.
मी आजपर्यंत जसा जसा सर्जा खाली मी घेतलाय तसा मी कधीच वर आलो नाही तो खाली गेल्यावर.
हा.
कारण वर यायचं म्हणलं की छातीत धाड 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 इतकं होतं की ते खाली आज आपण वर येऊ शकत नाही.
हा. हा.
आपण खाली तो जेव्हा सुटून जाईल त्यावेळेसच आपण वर येऊ शकतो.
हा.
मग किती कोणी म्हणलं ना तुम्ही वर जा, आपल्याला जमतच नाही.
हा.
मी त्याच्यापाशी थांबतो का तर आपल्याला म्हणजे मुलं असतात सगळी काळजी घ्यायला त्याची, पण तरी सुद्धा आपल्याला छातीत शंभूला बी वर जा म्हणलं तो पण जात नाही.
बर, हा. हा. बरंच म्हणजे आता असा बदल एवढा जाणवतो की नाही, आता सर्जाला सलग दोन तीन मैदान असं पळताना बघतोय, एवढ्या डबल स्पीडनं सर्जा एकदम वेगानं, म्हणजे ते उगाच त्याला म्हणत नाहीत की याचा वेगाचा शेवट आहे. जेवढा अंतर पुढं असेल तेवढा तो डबल स्पीडनं पळत असतोय.
त्याला निकाल दिसला ना पुढे एक दीडशे दोनशे फुटात की मग त्याला फक्त बैलच पुरला पाहिजे बस.
हम्म. बैल पुरला पाहिजे फक्त.
हा, तो सोडत नाही गाडी कधीच.
ज्या दिवस गणित जुळेल त्या दिवशी तो गुलाला फिक्स करतोय.
हा, आणि आज नंद पण होता ना तो सुद्धा बैल उरावची गाडी खालची पासून देत नाही.
हा.
त्याला तळ भरपूर आहे आणि ह्याला वर तोंडाला स्पीड आहे म्हणून आम्ही ती गाडी घातली केली होती पहिला.
बरोबर. हो. हो, गटपास झाला त्यावेळेस पण आपण शंभू बरोबर बोललो, त्यावेळेस तो तसंच म्हणला की नरमादीनं गाडी पळाली.
हम्म.
अं, हा.
त्या हिशोबात आपण बघून अं, प्रशांत भाऊंनी बी बघितलं होतं, भाऊसाहेबांनी बघितलं होतं, ह्या सगळ्यांनी बघून नियोजन केलं होतं त्याचं तसं.
हा. हो, म्हणजे नांद्या खालून अं, सुट्टीला आहे आणि सर्जा पुढं निकालात, त्यामध्ये नरमादीनं गाडी जुळून पळती, जबरदस्त स्पीड लागते गाडीला.
हा, पुढे निकाल. हा, हो लागतं. तर माळशिरसचे होते.
संजय ड्रायव्हर होते का मास्टर?
हा, माळशिरस.
कशी पळाली गाडी त्यांनी काय?
नाही, चांगली पळवली त्यांनी गाडी.
हा.
पहिल्या वेळेस जरा थोडस हे केलं, अं, म्हणजे गाडीच मोकळी एकटी पळत होती त्यामुळे स्पीड लागणारच नव्हतं.
हा हा एकटीच पळाली गाडी. हा.
फक्त मीच त्यांना म्हणलो होतं आपलं धरून मारा कटकट, कारण काय होतं सरच्या तोंडाला वाढतो, लॉबी झाली एकटीच पळणार काय, त्यामुळे काय पळवायची गरज नाही, जशी पळायची तशी पळू द्या.
हा. हा. बरोबर आहे. हो. हा. तोंडाला आला तो डबल स्पीड लावतो.
हा, तोंडाला.
चालेल, ठीक आहे भैया, तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण टीमला पुढील वाटचालीस अं, माझ्या चॅनलतर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
आभार आहे.